नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी Ladki Bahin Yojana या संदर्भात एक महत्त्वाचे अपडेट आहेत. ते म्हणजे नुकतंच उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी या संदर्भात एक घोषणा केली. त्यांनी सांगितलंय की भाऊबीजेचा ॲडव्हान्स ऑक्टोबर महिन्यातच लाडक्या बहिणींना मिळणार आहेत. म्हणजेच ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या दोन्ही महिन्याचे पैसे ॲडव्हान्समध्ये लाडक्या बहिणींना 10 ऑक्टोबरच्या दरम्यान मिळणार आहेत. किती? 10 ऑक्टोबरच्या दरम्यान मिळणार आहेत. म्हणजे किती मिळणार आहेत? 3000 रुपये. तर हे 3000 रुपये लाडक्या बहिणींना ॲडव्हान्समध्ये मिळणार आहेत. उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी म्हटलंय की लाडक्या बहिणींना ही भाऊबीज ते आधीच देणार आहेत ॲडव्हान्समध्ये. जसं रक्षाबंधनला त्यांनी 3000 रुपये 2 महिन्याचे एकत्रित दिले होते, त्याचप्रकारे आता ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या दोन्ही महिन्याचे म्हणजेच भाऊबीज ॲडव्हान्समध्ये लाडक्या बहिणींना ऑक्टोबर महिन्यातच दिली जाणार आहेत. तर त्यांनी सांगितल्याप्रमाणे 10 ऑक्टोबरपर्यंत हे पैसे मिळणार आहेत किंवा 10 ऑक्टोबरच्या पुढे जाऊ शकतात, पण या आसपास हे पैसे मिळतील, कारण पुढे निवडणुकांसाठी आचारसंहितासुद्धा लागू होऊ शकते. त्यामुळे हे 3000 रुपये ॲडव्हान्समध्ये देण्याचा त्यांचा विचार आहे. त्यासोबतच आताही अनेक महिलांच्या बँक अकाउंटमध्ये त्यांचे जे सप्टेंबर महिन्याचे 1500 रुपये ते पाठवण्याचं काम सुरू आहे. मी याबद्दल कालच्या व्हिडिओमध्ये माहिती दिली की 10 ऑक्टोबरपर्यंत हे सर्व पैसे तुमच्या अकाउंटमध्ये येणार आहेत. ज्या महिलांना अजून 1 रुपया मिळाला नाही त्यांच्या अकाउंटमध्ये 4500 रुपये हे सुद्धा पाठवायचं काम सुरू आहे. तर हे पैसेसुद्धा तुम्हाला 10 ऑक्टोबरपर्यंत मिळणार आहेत. त्यासोबतच आता ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या पुढील महिन्यांचे सुद्धा ॲडव्हान्समध्ये 3000 रुपये तुम्हाला मिळणार आहेत. तर मंडळी, सरकारचा हा निर्णय तुम्हाला आवडला का? या व्हिडिओखाली कमेंट करून नक्की सांगा.